हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण कल्याणच्या होलसेल फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत. तर या मार्केटमध्ये यायला तुम्हाला स्टेशनपासून अगदी जवळ असा आहे. तर सर्वोदय मॉलच्या अपोजिट हे मार्केट आहे. तर कल्याण स्टेशनपासून अगदी दहा ते बारा मिनिटावर हे आहे. तिथून तुम्ही रिक्षा करून येऊ शकता. आपण कल्याणच्या होलसेल फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता आपण एंट्री केल्यावर याच्या डाव्या साईडला इथे तुम्हाला रेडीमेड हार तयार झाले केलेले असतात आणि उजव्या साईडला काही भरपूर अशा प्रमाणात इथून फुलं घेऊन जातात. तर आज तुम्हाला मी एक्सप्लोर करणार आहे की या मार्केटमध्ये सर्व प्रकारची फुलं मिळतात. तर ती कोणकोणती फुलं आहेत आणि त्यांचा भाव काय आहे. आता सध्या हळदी कुंकू सुरू असल्यामुळं भरपूर प्रमाणात मार्केटमध्ये गर्दी आहे आणि पूजेचं सर्व साहित्य इथे तुम्हाला होलसेलमध्ये मिळणार. अगदी तुळशीपत्र म्हणा, आंब्याची पानं म्हणा, अशा सर्व प्रकारचे फुलं आणि पानं तुम्हाला मिळतात. तर हे पहा, इथेही वेणी तुम्हाला आज मार्केटमध्ये पंधरा रुपयाला आहे. आणि मावशी ती फुलं कशी आहेत म्हटलं? दहा रुपयाला. तर ही फुलं दहा रुपयाला आहेत. मावशी तुम्ही रोज येता इकडे? रोज असता? तर पहा, या मावशी एंट्री केल्याबरोबर लगेच त्यांचं हे आहे आणि त्यांच्याकडच्या ह्या वेण्या आहेत. इथे तुम्हाला कढीपत्त्यापासनं तर आंब्याच्या पानांपासनं सर्व असं पाहायला मिळेल. आणि तुम्ही पाहू शकता इथे ह्या मावशींकडे सुद्धा वेण्या आहेत आणि केळीचे खांब किती सुंदर असे बांधलेले आहेत, पाहू शकता. मावशी वेणी कशी आहे?
वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला. आणि ही?
ही पण वीस रुपयाला, पन्नासला
ओके, पन्नासला तीन. आज मार्केट टाईट आहे वाटतं.
सव्वीस जानेवारी आहे ना.
ओके, बघा तर सव्वीस जानेवारी आहे उद्या, म्हणून वीस रुपयाला आहे आणि पन्नासला तीन अशा ह्या वेण्या आहेत, शेवंतीच्या वेण्या आहेत. आणि केळीचे खांब कसे आहेत?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला. किती आहेत त्याच्यामध्ये?
चार आहे.
ओके, तर यामध्ये केळीचे खांब आहेत आणि त्यामध्ये चार आहेत, तर ते शंभर रुपयाला आहेत. आणि ही पानं कशी आहेत?
दहाला दोन.
दहाला दोन. तर केळीचे पानं सुद्धा आहेत. आपल्याला जर काही नैवेद्यासाठी वगैरे हवी असतील तर तुम्ही ही पानं सुद्धा घेऊ शकता. आणि तुळस कशी आहे? तीस रुपये. तर ही पहा, इथे ही तुळस आहे, तर ही तीस रुपयाला आहे. तुम्ही पाहू शकता. हे पहा, इथे ही कमळाची फुलं सुद्धा. मावशी कशी आहेत फुलं? वीस रुपयाला. तर ही पहा वीस रुपयाला आहेत. अं,
तुला आयडिया आहे का चांगला? आपल्याकडे
पहा इथे अगदी तुम्हाला सर्व. दादा ही कशी आहेत? रुईची फुलं आहेत ना?
हा, हे दहा रुपयाला, दहा रुपयाला एक.
कसे? हे पहा रुईची फुलं आहेत ही आणि ही दहा रुपयाला आहेत. तर हे लग्नांसाठी वगैरे लागतात. आणि बेल कसा आहे दादा?
बेल वीस रुपयाची आहे, वीसच्या आहे, तीसच्या आहे, पन्नासच्या आहे.
हा ओके, म्हणजे तुम्हाला हे वीस तीसचा जसा हवा तसा तुम्हाला इथे हा मिळून जाईल. हे पहा आणि केळीचे खांब सुद्धा इकडे आहेत दादांकडे.
खांब आहे दोनशे रुपयाला आहे, तीनशेला आहे.
ओके, म्हणजे इथे केळीच्या खांबामध्ये त्यांच्यामध्ये कडे दोनशे तीनशे रुपयाला असे वेगळे वेगळे आहेत. म्हणजे छोटे मोठे आहेत का दादा?
हा, हे आहे दोनशेला आहे, हे आहे चारशेला आहे.
ओके, चारशेला आहे. म्हणजे जसं छोटं मोठं साईज आहे त्याप्रमाणे त्यांच्याकडे आहे. आणि दुर्वा कसा आहे दादा? दुर्वा कसा आहे?
सुरुवात दहा रुपयाला आहे.
दुर्वा हा पहा, तुम्ही पाहू शकता हा दुर्वा दहा रुपयाला आहे. तर इथे ही पहा अगदी घेऊन जाण्यासाठी किंवा विकायला नेण्यासाठी शेवंतीची फुलांची इथे माळा भरलेल्या आहेत. हे पिवळ्या फुलांचे आहे आणि ही पांढऱ्या आणि पिवळ्या फुलांची सुद्धा आहे. मावशी कशा आहेत वेण्या? या कशा आहेत? तर हे पहा इथे अगदी सुंदर म्हणजे सगळ्या कलरच्या वेण्या तुम्हाला मिळतील. अगदी तुम्ही वेगळ्या वेगळ्या जर साडीवर वेगळी मॅचिंग जर वेणी हवी असेल तर तुम्हाला मिळतील आणि बनवून पण मिळतात ना मावशी? तर इथे तुम्हाला अगदी प्रोग्रामसाठी हव्या असतील किंवा लग्न कार्यासाठी सुद्धा हव्या असतील तर बनवून सुद्धा वेण्या मिळतात. तर हे पाहू शकता. आणि मावशी ही कशी आहे? तर ही पहा ह्या पूर्ण कलर कलरफुल आहेत आणि ह्या चाळीसला आहेत आणि ह्या तीसला आहेत. आणि ही कशी आहे मावशी? ओके, ह्या चाळीसला आहेत. आणि ह्या गुलाबाच्या फुलांच्या? तर ह्या साठ रुपयाला आहेत. आणि ह्या वरच्या पुढच्या कशा आहेत? ओके, तर तुम्ही पाहू शकता ही जर तुम्हाला देवीसाठी वगैरे हवी असेल तर ही खाऊच्या पानांची आणि ही गुलछडीची बनवलेली आहे, तर ही ऐंशी रुपयाला आहे. आणि हा गजरा कसा आहे मावशी? ओके, तर हा गजरा शंभर रुपयाला आहे. आणि ही वेणी?
तुझ्या समोर आहेत ते छोटे छोटे.
तर ही वेणी वीस रुपयाला आहे. आणि सोनचाफ्याची फुलं कशी आहेत? तर ही वीस रुपयाला आहे. आणि ऑर्किड कसं आहे मावशी?
ऐक ऐक ऐक,
तर हे पहा
पन्नासचे चार दे.
ऑर्किड कितीला म्हटलं? ओके, तर याच्यामध्ये चार फुलं आहेत आणि ही वीस रुपयाला आहेत. तर हे पहा ऑर्किड आणि सोनचाफा यांच्याकडे वीसला एक आहे आणि त्या पन्नासला तीन देत आहेत.
आणि मावशी ही वेणी कशी आहे? ही वेणी कशी आहे? साठ रुपयाला. तर ही पाही किती सुंदर वेणी आहे आणि ही साठ रुपयाला आहे. आणि हे कसे आहेत? गजरे आहेत ना हे?
हो, वीस रुपये, पन्नासचे तीन.
पन्नास ते तीन म्हणजे त्या फुटावर आहे ना? तर हा फुटावर आहे तो नको, तो नको. आणि हा मोगऱ्याचा गजरा पण सेम ना तसाच? ओके. आणि हे पहा, आणि ही वेणी कशी आहे?
ते ऐंशी रुपये.
ओके, तर ऑर्किडच्या ह्या आहेत त्या ऐंशीला आहेत आणि ही सुद्धा ऐंशीला आहे आणि दहा रुपयाला आहेत. ही पहा. आणि मावशी ही हा गजरा कसा आहे? ओके, हा लाल फुलांचा गजरा आहे, तुम्ही पाहू शकता. आठ रुपयाला ही आहेत. तर हे पहा, इथे तुम्हाला अजून वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या अशा ह्या वेण्या सुद्धा मिळतील. कशा आहेत वेण्या ह्या? ह्या ह्या पण शंभर रुपयाला आहे. तर ऑर्किडच्या ह्या वेण्या शंभर रुपयाला आहे त्यांच्याकडे. हे पहा, अगदी छान अशा आहेत. आणि ह्या कशा आहेत मावशी? तर ही वेणी साठ रुपयाला आहे. पहा. आणि गजरा कसा आहे मावशी? आ वीसला एक आणि पन्नासला तीन आहे. हे पहा. आणि वेणी?
वेणी वीस रुपये, पन्नासचे तीन.
ओके, वेणी पण वीसला एक आहे आणि पन्नासला तीन. तर हे पहा, या साईडला जी रेडीमेड हार बनवलेले असतात तर तिथेच एंट्री केल्यावर तुम्ही पाहू शकता अगदी बुके छान असे तयार आहेत. हे पहा,
बुके पण
हे पहा, अगदी रेडी असे तुम्हाला हार सुद्धा इथे मिळतील. हे पहा. आणि तुम्हाला अगदी एखाद्या छोट्या हळदी कुंकवाच्या किंवा प्रोग्रामसाठी जर असे छोटे बुके हवे असतील, एक ते दोन फुलं बनवून. दादा हे कसे आहेत? तर हे तीस रुपयाला आहेत. आणि हे बुके कसे आहेत?
ये टू फिफ्टी का है, वो थ्री फिफ्टी का है, वो एक सौ बीस रुपये है.
ओके, तर हे टू फिफ्टीला आहेत. आणि तो मोठावाला पप्पा जरा. तर फुल मार्केटमध्ये एंट्री केल्यावर तुमच्या डाव्या साईडला अगदी रेडीमेड फुलांचे हार तयार झालेले असतात. तिथे तुम्हाला अशा प्रकारे हे बुके मिळतील. तर हा तुम्हाला दोनशे पन्नासला मिळतोय आणि हा अगदी तीनशे पन्नासला आहे. पहा, अगदी सुंदर असं आहे. पहा. आणि तुम्हाला जर जशा प्रकारे हवे तर तशा तुम्ही ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकता. अगदी सुंदर आहे. आणि दादा हे कसे आहे? दादा हे कसे आहे?
एक सौ बीस.
ओके, तर हा एकशे वीसचा आहे. तर हे शंभर रुपयामध्ये तुम्हाला मिळून जाईल.
एक
आणि हा मागचा आहे तो? ओके, तर हा पण एकशे वीसचा आहे, तो तुम्हाला शंभर रुपयामध्ये येऊन जाईल. दादा हार कसा हा? तीस रुपयाला आहे. आणि हा छोटावाला गुलछडीवाला कितना? तीस. और ये बडावाला? ओके, तर हा मोठा हार शंभर रुपयाला आहे, तर ते नव्वद रुपयाला देतील म्हणतात. आणि हा तीस रुपयाला आहे. हे पहा.
ठीक है सर.
आणि हे दादा ह्याचे कसे आहेत? ह्याचे कसे आहेत? काय कमी जास्त होतील का हे छोटेवाले?
तीस रुपये तीस रुपये नाही, तीसच्या कमी.
काय कमी नाही का होणार? तर हे पहा, तुम्हाला अगदी छोट्या हळदी कुंकवासाठी किंवा एखाद्या प्रोग्रामसाठी अशा प्रकारे हवं
ये कैसे है?
तो दोनशे पर्यंत.
असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.
दोनशे पन्नास.
तीस रुपयाला आहे.
हा ऐंशी रुपये.
हा ऐंशी रुपयाला आहे आणि तो दोनशेला आहे.
हा दोनशेला.
आणि वरचे ओके एकशे वीसला आहेत.
वरच्या एकशे वीस रुपये.
हे दोन घे ना.
आणि हे हे कसे ऐंशीला आहे.
ऐंशी.
आणि तुम्हाला पाहू शकता रेडीमेड हार सुद्धा सुंदर असे आहेत. हा मोठा हार कसा आहे दादा? साडेपाचशेला आहे. आणि हे पुढचे मोठावाला
एकशे वीस रुपये.
एकशे वीस.
एकशे वीसला आहे. हा पहा, आणि तो साडेपाचशेला आहे. त्याच्यामध्ये फरक आहे की गुलछडीचे आहे आणि गुलाबाचे पानं आहेत आणि खाली जे मोत्यांचं तोंगल दिलेलं आहे. अं, आणि हे पहा इकडे हे तोरण बनवलेलं आहे. दादा कसे आहे ते तोरण? तीनशे रुपयाला. मग यामध्ये काय हे लाईन येतात का त्याच्यावर मोठे असतात? तुम्ही बनवून पण देता ना? बनवून पण मिळतात ना? तर हे पहा, हे तीनशे रुपयाला आहेत. तर यामध्ये ह्या दोन अशा माळा बनवलेल्या आहेत, तर तुम्ही यामध्ये वाढवून सुद्धा घेऊ शकता. असे तुम्ही पाहू शकता हे अगदी बुके छान असे आहेत. तुम्हाला जी बेबी शॉवरसाठी किंवा हळदीच्या प्रोग्रामसाठी ज्या वाडी लागतात तर त्या सुद्धा इथे तुम्हाला ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतात. आणि हे पहा इथे सुद्धा मोठे हार असे बनवलेले आहेत. तर इथे तुम्हाला रेडीमेड हार सुद्धा मिळतील किंवा हे पहा, हे पहा दादा हा हार कसा आहे? ओके, बाराशे रुपये आहे. आणि छोटे कसे आहेत? हा कसा आहे?
साठ रुपयाला.
ओके, हा साठ रुपयाला आहे. आणि पुढचे?
कुठला पुढचे?
हा छोटा
यो तीस रुपये.
तीस.
यो वीस रुपये तो तीस रुपये.
ओके, तर हा वीस रुपयाला आहे आणि हा तीस रुपयाला आहे. हे पहा, तर इथे तुम्हाला रेडी किंवा ऑर्डर प्रमाणे तुम्हाला हवेत तसे सुद्धा हार बनवून मिळतील. ह्याची काय प्राइस आहे? अगदी लग्नामध्ये जे हार वगैरे लागतात तर त्यासाठी किंवा वाडीसाठी जे फुलांचं हे लागतं तर ते सुद्धा इथे रेडी आहे.
बोला मॅडम.
किती सुंदर आणि मोठे मोठे हार आहेत हे पहा.
दादा कसा आहे तुम्ही जी माळ बनवता ती? आ शंभर रुपये फूट आहे. तर आता हे किती मोठा बनवायला लावलाय तुम्ही? ओके, तर हा यांनी बनवायला लावलाय तो दहा फूट आहे आणि शंभर रुपये फूट आहे. हे पहा, तर अशा प्रकारे हे बनवून मिळतात. हे काय तुम्हाला ऑर्डर अगोदर द्यावी लागते की?
हा, ते दोन तीन दिवस अगोदर सांगायला लागतं.
ओके, तर दोन ते तीन दिवस अगोदर त्यांना तुम्ही ऑर्डर देऊ शकता, म्हणजे त्याप्रमाणे ते रेडी करून ठेवतात. हे पहा, तर हे पहा रेडीमेड हार इथे सुद्धा तयार आहेत. आणि नेहमीप्रमाणेच हे बघा, तुम्हाला गाड्यांचं डेकोरेशनसाठी काही फुलांचं हे हवं असेल तर तुम्हाला इथे ते सुद्धा मिळतं. दादा कसं आहे हे डेकोरेशन केलेलं आहे ते? हे असं बनवून देतात का तुम्ही?
हाँ, तो बारह सौ रुपये.
कसं आहे? ओके, हे पहिलं वाला.
हाँ,
तर हे असं नॉर्मल गाडीचं हे केलेलं आहे, तर ते बाराशे रुपयाला आहेत. आणि हे बुके कसे आहेत?
बुके एकशे वीसला आहे.
एकशे वीसला आहे.
तो पण एकशे वीस. हे अडीचशेवाला आहे.
हा एकशे वीस आणि हे अडीचशे वाले. आणि हे वरचे?
ऐंशी वाला.
ओके, तर हे ऐंशीला आहे. मग ह्यामध्ये काही हे होणार का, कमी काय होणार का?
सत्तर रुपये होणार.
ओके, तर ऐंशीचे ते म्हणतात सत्तर रुपयाला होणार आपला.
तो तीनशे रुपये.
ओके, आणि गाडीचं हे वेगळं वेगळं असतं का, म्हणजे त्याप्रमाणे तुम्ही ते बनवून देता?
हजार पंधराशे दोन हजार.
ओके, तर तुमचं जसं डेकोरेशन असेल त्याप्रमाणे तुम्हाला हे ते बनवून देतात. दादा कसे आहेत हे? तर हे पहा, तुम्हाला लग्नासाठी जेव्हा जसे हा हार कसा आहे? ओके, तर हा लग्नासाठी अगदी गुलाबाच्या फुलांचा हा दोन हजार रुपये जोडी आहे. आणि हा कसा आहे? ओके, हा दोनशेचा आहे. आणि हा पुढचा, हा पुढचा कसा आहे? ओके, पाचशे रुपये आहे.
दो पचास.
हा हे ऑरेंज कलरचा झेंडू आहे, हा ऐंशी रुपये किलो आहे. आणि हा पिवळा कसा आहे दादा?
ती पण ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये. आणि ही शेवंती कशी आहे?
ही तीनशे रुपये किलो आहे, हे दोनशे रुपये किलो. डेटवाले तीनशे, दादा तुम्हाला किती पाहिजे?
तीनशे आणि ती दोनशे रुपये. म्हणजे डेटवाली आहे तर ही तीनशे आहे. आणि ही कशी आहे?
ते दोनशे रुपये, पन्नासला पाव.
ओके, दोनशे. आणि ही?
ते पण दोनशे.
ओके, ही दोनशे रुपये. आणि गुलाबाच्या पाकळ्या कशा आहेत?
ते अर्धा पाव. मला साठला पाव आहे, पन्नासला पाव आहे.
ओके, तर पन्नासला पाव आहे. तुम्हाला डेकोरेशनसाठी वगैरे हवे असतील तर गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही घेऊ शकता.
तीसशे करू देत आहे.
आणि हे गुलाब कसं आहे?
कुठला ते चारशे रुपये किलो आहे, शंभर रुपये पाव.
ओके, तर हा सुद्धा शंभर रुपये पाव आहे. फुलं पाहू शकता तुम्ही किती फ्रेश अशी आहेत ते पहा, अगदी छान अशी आहे. आणि गुलछडी कशी आहे दादा?
फुलचडी एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये. आणि ही मिक्स फुलं कशी आहेत?
ठीक आहे, मिक्स दोनशे रुपये, सर्व मिक्स आहे बघा इकडे. ती शंभर रुपये वाली आहे आणि मिक्स घेतली तर दोनशे.
ही शंभर रुपयेवाली आहेत आणि ती दोनशे वाली आहेत.
एक बोला काय देऊ?
तर इथे तुम्हाला डेकोरेशनचं सुद्धा सामान सर्व असं मिळेल.
ऐंशीला पाव, दीडशेला अर्धा, तीनशे रुपये किलो.
हे पहा, तर हे पहा इथे सुद्धा हा झेंडू आहे. ताई कसा आहे हा झेंडू? झेंडू कसा आहे दादा? चाळीस रुपये किलो. आणि तो पिवळा तीस रुपये.
तीस रुपये.
तर हा चाळीस रुपये किलो आहे आणि पिवळा तीस रुपये आहे. आणि हा कसा आहे?
तो पण चाळीस रुपये.
ओके. आणि ही कशी आहे शेवंती? कशी आहे?
ऐंशी रुपये. ऐंशी
ऐंशी रुपये किलो. आणि ही पांढरी? आणि इथे तुम्हाला पूर्ण रेडी सगळं काही डेकोरेशनसाठी जर हवं असेल तर तुम्हाला इथे हे मिळून जाईल. हे पाहू शकता तुम्ही. इथे जी आपण रेडी फुलं बनवतो तर त्याच्या ह्या स्ट्रीप आहेत. आणि ही अशी गोल्डन का दादा कशी आहेत ही फुलं?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला किती पीस असतात यामध्ये?
शंभर.
ओके, शंभर आहेत. आणि ती गुलाबाचे कसे आहेत? मोठे आहेत ते?
सत्तर रुपये.
ओके. आणि हे बॉल्स कसे आहेत?
पंधरा रुपये.
ओके. तर हे बॉल सुद्धा म्हणजे तुम्ही अगदी फुलं घेऊन जर रेडी बनवणार असाल किंवा डेकोरेशनसाठी तुम्हाला काही हवं असेल तर तुम्ही नक्कीच या दादांकडून घेऊ शकता.
दहा रुपये.
दहा रुपयाला, हा दहा रुपयाला आहे. तर हे पहा यांच्याकडे लेस आणि फुलांसहित सर्व सामान असं आहे. हे पहा मोरपंख किंवा हे सर्व यांच्याकडे आहे. हे पहा. ओके, किती पीस आहेत त्याच्यामध्ये?
शंभर.
ओके, तर हे पहा हे बॉल आहेत. तर यामध्ये हे पन्नास रुपयाला आहेत आणि शंभर पीस आहेत यामध्ये.
हा टाका.
तर हे पहा यांच्याकडे हे अशा प्रकारे हे सुतळ, रीळ आणि हे सुताचे उंडे वेगवेगळ्या प्रकारचे मणी अशा प्रकारे आहेत. दादा ही फुलं कशी आहेत?
हे पन्नास रुपये.
ओके, किती पीस आहे त्याच्यामध्ये?
त्याच्यात सत्तर ऐंशी पीस आहेत.
ओके, तर सत्तर ऐंशी पीस एका याच्यामध्ये राहतात. तुम्हाला जसे कलरफुल हवेत तसे तुम्ही इथे घेऊ शकता. तर हे पहा इथेही साठ रुपये किलोने मिक्स फुलं आहेत. हे पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही इथे बार्गेनिंग सुद्धा करू शकता आणि तुम्हाला हवे तिथे तुम्ही हे घेऊ शकता. तर तुम्हाला हे होलसेल आणि रिटेल दोन्ही प्रकारे असं हे मिळून जातात.
पाच रुपयाला जोडी.
तर ही पाच रुपये जुडी आहे. तुम्हाला हळदी कुंकवासाठी जर घ्यायची असेल तर तुम्ही या प्रकारे सुद्धा घेऊ शकता. ही पहा गुलछडी इथे ही साठ रुपये किलो आहे. फुलं किती छान आहेत ही पहा.
क्या कर रहे हैं?
आणि गुलाब एकशे चाळीसला आहेत.
एकशे चाळीस.
ही पण वीस आहेत ना?
हो, वीस. चारच बंडल राहिले म्हणून. किती बंडल पाहिजे?
ओके, तर यांचे सर्व फुलं संपलेली आहेत आणि ही चारच राहिलेले आहेत. तर ही एकशे ऐंशी म्हटलात, एकशे चाळीस आहेत.
एकशे चाळीस रुपये तुमच्यासाठी.
ओके,
एकशे साठ विकतो, एकशे चाळीस रुपये लागले. दाखव त्यांना, खोलून दाखवू का?
हम्म, व्हिडिओ करते व्हिडिओ करते. तर हे पहा दादा आपल्याला ओपन करून दाखवतात फुलं कशी आहेत.
किती सुंदर अशी फुलं आहेत. तर तुम्ही कधी आलात तर आतमध्ये येऊन ना या दादांकडून फुलं घ्या. हे पहा, अगदी सुंदर आहेत. गजरे किंवा वेण्या बनवण्यासाठी फुलं हवी असतील तर ही पहा, ही रेडी चारशे रुपये. आणि ही फुलं कशी आहेत? ओके, तर ही दोनशे आहेत. ही उमळलेली आहेत आणि ह्या कळ्या आहेत म्हणून या चारशे रुपये आहेत. तर हा कसा आहे? ओके, तर हा पहा कणेर किती सुंदर असा आहे आणि हा ऐंशी रुपये पाव आहे. सुंदर असे फ्रेश आहे आणि अगदी संपलेले आहेत. हे पहा, तर इथे तुम्ही फुल मार्केटमध्ये यायचं असेल तर हे फुल मार्केट सकाळी पाच चार वाजता ओपन होतं. तर तुम्ही अगदी जास्त क्वांटिटीमध्ये हवे असतील तर तुम्ही इकडे लवकर येऊन खरेदी करू शकता.
दोनशे रुपये पाच बंडल.
हे पहा, तर इथे सुद्धा खूप छान अशी ही आहेत. ही कशी म्हटला दादा?
दोनशे रुपये.
दोनशे. आणि ही? ओके, तर तुम्हाला वेगळा वेगळा भाव इथे मिळेल, तुम्ही बार्गेनिंग करू शकता. तुम्हाला जास्तची हवी असतील तर तुम्ही नक्की या बाजारामध्ये भेट. दादा कशी आहेत ही फुलं?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला किती पीस आहेत?
दहा.
दादा ही कशी आहे? ओके, तर हे शंभर रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये वीस फुलं मिळतील. तर इथे ह्या दादांकडे हे पाहू शकता तुम्ही, अगदी मोठ्या प्रमाणात असे ही फुलं आहेत. हे पहा, पिवळ्या कलरचा झेंडू आहे.
हे हे
तर हे पहा, हे वीस रुपये किलो आहेत. हे पहा,
तो जाओ.
किलो आहे
हां बोल.
वीस रुपये किलो. इथेही अशा प्रकारे हे कॅनमध्येही फुलं येतात आणि आता अगदी आठ ते नऊ वाजेपर्यंत हे मार्केट पूर्ण त्यांच्या कॅन खाली करून चाललेले आहेत. तुम्हाला जर इकडे मार्केटमध्ये यायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर या. डेकोरेशनसाठी किंवा घरच्या याच्यासाठी हवं असेल तर हे दोनशे रुपयाला यांच्याकडे आहे. तर हे पहा, इथेही सर्व प्रकारची अगदी वेगळ्या प्र दादा कशी आहेत ही? ओके, किती फुलं येतात याच्यामध्ये? ओके, तर ही अडीचशे रुपयाला आहे. कलर किती सुंदर आहे. आणि ही तर हे पहा, यांच्याकडे अगदी सुंदर म्हणजे सर्व कलरची हे फुलं आहेत. तर हे पन्नास रुपयाला आहे आणि पन्नास रुपयाला ही दहा येतात. हो, सुंदर आहेत, बघितले मी, मस्त आहेत. हे पहा, माझा फोटो काढ ना असं. तुम्ही पाहू शकता की एवढी गर्दी आहे मार्केटमध्ये. हे पहा, अगदी आता नऊ वाजलेले आहेत आणि खूप गर्दी आहे.
पहा, तर इथे असे हे फुलांचे कॅनच येतात. हे पहा, तर यामधून हे असे कॅनमधून ही फुलं काढली जातात. हे पहा, हा इथे समोर तुम्हाला ट्रक दिसतात, तर त्यामधून ही अशा प्रकारे ही फुलं येतात. होलसेल मार्केट असल्यामुळं इथे अशाच प्रकारे हा फुलांचा बाजार होतो. तर कोणी घरगुतीसाठी किंवा काही फंक्शनसाठी सुद्धा इथे होलसेलमध्ये ही फुलं घेऊन जातात. तर काही लोक विक्रीसाठी सुद्धा इथून ही फुलं घेऊन जातात. हे फुल मार्केट आहे आणि तुम्हाला होलसेल तसंच रिटेल सर्व तुम्हाला इथे मिळून जाईल. वेण्यांपासून तुम्हाला फळांपासून केळीच्या खांबांपासून तर सर्व असं हे तुम्हाला मिळेल. हवी असतील तर ही तुम्हाला वीसला पंचवीस मिळतील. का ताई गजरे?
मोगरा पन्नास ला दोन आहे.
ओके, पन्नासला दोन आहे. आणि कागडा कसा आहे?
काकडा पाच ते दहाला दोन घ्या.
ओके, हे दहाला दोन आहेत. बघा, या मावशीचं दुकान आहे आणि मावशीच मला विचारायला आली आहे की कितीला फुलं मिळतील ही.
किती किती फूट आहे? किती फूट पाहिजे?
हा ना, पन्नास पन्नास रुपये फूट आहे का मावशी?
पन्नास फूट नाही, शंभरला तीन फूट आहे.
शंभरला तीन फूट.
हा, आ, तुला
ओके, तर हे पहा, मावशीनेच मला त्यांच्या दुकानातल्या फुलांची किंमत सांगितलेली आहे. कसा आहे मावशी हा?
तुम्हाला किती पाहिजे?
बाबा पकड ना मावशी, फुलं घे ही.
हे फूट आहे, हे श- हे फूट आहे, असं असं दाखव.
ओके, हे एवढा फूट असतो का?
हा,
ओके, तर हा शंभरला
शंभरला पाच फूट आहे.
शंभरला पाच फूट आहे. हे पहा, तर अशा प्रकारे ह्या मावशी देतात हा, असं असं करून देतात काहीतरी, असं असं करून असं ओके, हा शंभरला पाच फूट आहे.
हा हा, असा पाच फूट आहे. हा, शंभरला पाच फूट.
हे पहा, अशा प्रकारे हे आहे प्रकारे. तर हे पहा, मावशींकडे इकडे तुम्ही कधी आलात मार्केटमध्ये तर मावशींकडे ही फुलांच्या माळा मिळतात. तर त्या रेटनुसार असतात, पन्नास रुपये तीन किंवा फूट अशा प्रकारे असतात. तर तुम्ही नक्की ही फुलं घ्या. ती आता कमी मिळणारा हा अबोलीचा गजरा आहे. हे पहा, अगदी सुंदर आहे. तर तुम्ही आलात तर फुटावर गजरे मिळतात. आणि हे सुद्धा आहेत. कागडाचा गजरा कसा आहे दादा?
वीसला आहे, पन्नासचे तीन आहे.
ओके, बरं, इथे तुम्हाला ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेण्या सुद्धा मिळतात. वेण्या आणि गजरे सुद्धा आहेत. दादा कशी आहे?
शंभर रुपये.
ओके, शंभर रुपयाला आहे. हे पहा, हे पहा, तर इथे हे ऑर्किडचे सुद्धा आहेत. हे पहा, ह्या कशा आहेत वेण्या?
एकशे वीस रुपयाला आहे.
एकशे वीस रुपयाला. तर ही पहा, ही एकशे वीस रुपयाला आहे. आणि तुम्हाला यामध्ये मॅचिंग हवे असतील तर तुम्हाला ते बनवून सुद्धा देतात. जसं गणपतीमध्ये त्या कंठी वगैरे बनवून देतात त्याप्रमाणे ह्या सुद्धा बनवून देतात.
इसमें चालीस रुपये
कशी आहे? चाळीस रुपये. तर हे पहा, तुम्ही अगदी खूप फुलं इकडे घेतली आणि तुम्हाला बॅग हव्या असतील तर इथे या दादांकडे तुमचे अगदी चार ते पाच किलो फुलं जातील अशा प्रकारे बॅग सुद्धा आहेत. आणि ही चाळीस रुपयाला बॅग आहे. आणि दादा ही मोठी कशी आहे?
मोठी साठ रुपये आहे.
ओके, तर चाळीस आणि साठ रुपयाला अशा प्रकारे आहे. म्हणजे तुम्ही हा ही पहा, ही अशा प्रकारे साठ रुपयाला आहे. तर ही देणार कितीला दादा?
पन्नास.
पन्नास रुपयाला. चाळीसला देऊन टाका ना, फुलंच घ्यायला आलोय. इकडे आल्यावर प्लास्टिकच्या घेण्यापेक्षा हे चांगले आहे.
हाँ, मेरा यहाँ
हा, तर हे पहा, ही अगदी मोठी आहे. तर कधी इकडे मार्केटला आल्यावर अशी मोठी बॅग पाहिजे म्हणून मग मी अशा प्रकारे ही मोठी बॅग घेतलेली आहे. आणि इथे सुद्धा ही अशा प्रकारे ही फुलं आहेत, हे पहा. तर इथे सुद्धा ही वेण्या आहेत, हे पहा. इथे ही सगळ्या प्रकारची ऑर्किडच्या वेण्या तुम्हाला पाहायला मिळतील. ताई कसे आहेत हे व्हाईट ऑर्किड कसं आहे?
वीस रुपयाला एक फुल आहे.
ओके, तर वीस रुपयाला एक आहे. आणि ह्या ऑर्किडच्या वेण्या, आणि वेण्या कशा आहेत?
येणार शंभर रुपयाला आहे, ऐंशीला येणार.
ओके, ही ऐंशीला आहे का?
हो.
आणि तुम्ही ऑर्डरने बनवून पण देता का? ओके, तर तुमची जर ऑर्डर असेल तर तुम्हाला त्या त्या कलरमध्ये त्या बनवून सुद्धा देतात. हे पहा, जरा कसं आहे ताई?
चाळीस रुपये.
ओके, चाळीस रुपयाला एक आहे आणि शंभरला तीन आहेत.
शंभरला तीन.
कल्याणच्या होलसेल फुल मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी अगदी फुलांचा भाव, वेण्यांचा भाव कसा आहे तो सुद्धा सांगितलेला आहे. तर तुम्हाला इथे जर फुलांच्या खरेदीसाठी यायचं असेल तर हे मार्केट सकाळी चार वाजता ओपन होतं आणि दिवसभर असतं. तर तुम्हाला जर यायचं असेल किंवा जास्त क्वांटिटीमध्ये फुलं घ्यायची असतील तर तुम्ही अगदी सकाळीच या. तर इथे होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये सुद्धा फुलं मिळतात. आता आज तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये पूर्ण फुलांचा भाव कसा आहे तर तो सुद्धा सांगितलेला आहे. तर तुम्ही बार्गेनिंग करू शकता किंवा फुलांमध्ये तुम्हाला अगदी दहा रुपये किलोपासून ते चाळीस ते पन्नास रुपये किलोपर्यंत आणि सर्व प्रकारची फुलं तुम्हाला इथे मिळून जातील. तुम्ही गणपतीच्या किंवा पूजेसाठी जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये किंवा एखाद्या डेकोरेशनसाठी जर फुलं हवी असतील तर तुम्ही इथल्या ह्या मार्केटमध्ये येऊन फुलं खरेदी करू शकता.